खोपोलीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून जयंती आनंदामध्ये साजरी. अखिल भारतीय मातंग संघ व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सामाजिक मंडळ, क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपळे विचारमंच खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती खोपोलीमध्ये आनंदात साजरी करण्यात आली. सदरील कार्यक्रम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, सम्राट अशोकनगर, वासरंग येथे पार पाडला असून यावेळी अण्णाभाऊ साठे यांना उपस्थित मान्यवरांनी अभिवादन करून आपले विचार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे, शिवउद्योग सेना जिल्हा प्रमुख हरीश काळे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तसेच ॲडव्होकेट प्रल्हाद भट्टेवार, रायगड जिल्हा व कोकण प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय मातंग संघ व भारतीय बहुजन आघाडी यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले असून यांसह अंकुश पवाळी, संदीप पाटील, शिवचरण शिवा, महेश नामकोडे, दिनकर मोहिते, दिलीप मोहिते, बजरंग मोहिते, राजू आईवळे, गुंडप्पा मेहत्रे, सुनील चव्हाण, अधिक पटसुत्ते, महादू मोहिते, गुरुप्पा जावीर, संतोष घुडमुकळे, सूर्यकांत सूर्यवंशी, जगन साठे, मार्तंड मेहत्रे, अविनाश आयवळे, किशोर धसाडे, राजेश शिवचरण, पंचशील मित्रमंडळ व अन्य मान्यवर उपस्थित होते.